पुण्यातील गुन्हेगारी विश्वात कुख्यात Nilesh घायवळ टोळी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कर्वेनगर आणि शिवणे परिसरातील एका नामवंत शाळेतील खाद्यपदार्थ आणि वाहतूक पुरवठा करणाऱ्या खासगी कंपनीच्या संचालक महिलेकडून तब्बल चव्वेचाळीस लाखांची खंडणी उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी Nilesh घायवळ, त्याचा भाऊ सचिन घायवळ आणि आणखी अकरा जणांविरोधात वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोथरूड परिसरात राहणाऱ्या चाळीस वर्ष महिला संचालिका या एका खासगी कंपनीच्या भागीदार आहेत. त्यांची कंपनी कर्वेनगर आणि शिवणे भागातील एका नामवंत शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नपदार्थ आणि वाहतूक सेवा पुरवते. शाळेला वारंवार भेट देताना त्या शाळेतील क्रीडा शिक्षक बापू कदम यांची ओळख महिलेशी झाली. दोन हजार चोवीस मध्ये कदमने महिलेची भेट घेतली आणि सांगितलं की माझी कोथरूड भागात डेअरी आहे, तुम्ही शाळेच्या उपहारगृहासाठी माझ्याकडून दूध आणि पनीर घ्या. महिलेने विश्वास ठेवून कदमच्या खात्यात वेळोवेळी बावीस लाख दोन हजार रुपये पाठवले, पण त्याने माल पुरवला नाही. महिलेने पैसे परत मागितल्यावर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कदमने तिला भेटून सांगितलं की तो Nilesh घायवळ टोळीसाठी काम करतो आणि घायवळचा भाऊ सचिनही शाळेतील शिक्षक आहे. कदमने धमकी दिली, आमच्याकडूनच खरेदी करावी लागेल, नाहीतर तुमचा व्यवसाय बंद पाडू. महिला शाळेतून बाहेर पडत असताना तिची कार अडवण्यात आली. त्यावेळी दुसऱ्या कारमधून Nilesh घायवळ, सचिन घायवळ आणि त्यांचे साथीदार उतरले. सचिन घायवळने महिलेवर दबाव आणत धमकी दिली, तुम्हाला जिवंत राहायचं नाही का, लगेच पैसे जमा करा. भीतीपोटी महिलेने पुन्हा बावीस लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा केले. एकूण चव्वेचाळीस लाखांची खंडणी आरोपींनी उकळली. पोलीस तपास आणि पुढील कारवाई. महिलेने हा प्रकार आपल्या भागीदारांशी चर्चा करून पोलिसांकडे तक्रार दिली. चौकशीत उघड झालं की बापू कदमची डेअरी कोथरूडमध्ये अस्तित्वातच नाही. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात बापू कदम, Nilesh घायवळ, सचिन घायवळ, पप्पू दळवी, अभि गोरडे, दीपक आमले, बाबू वीर, अमोल बंडगर, बाबू पिसाळ, अमोल लाखे, संदीप फाटक, बबलू गोळेकर आणि बबलू सुरवसे या तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वारजे पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. दरम्यान कोथरूड गोळीबार प्रकरणात पसार असलेल्या Nilesh घायवळ विरोधात सतरा सप्टेंबर पासून आतापर्यंत तब्बल दहा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस आता या टोळीच्या संपूर्ण नेटवर्कचा तपास करत असून आरोपींना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. पुण्यात पुन्हा एकदा Nilesh घायवळ टोळीच्या धमक्या आणि खंडणी प्रकरणामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.